नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत वाघ या प्राण्याची माहिती किंवा वाघ या प्राण्यावरती अतिशय सोपा निबंध. वाघ हा जंगली प्राणी आहे. तो गुहेत राहतो. तो खूप शक्तिशाली आहे. त्याला चार पाय असतात. विद्यार्थी मित्रांनो, हा निबंध तुम्ही लिहून घेऊ शकता. त्याचे डोके लांब असते. त्याचे दात अतिशय तीक्ष्ण असतात. तो इतर प्राण्यांची शिकार करतो. त्याच्या आवाजाला डरकाळी म्हणतात. मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर हे चॅनल लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. आपल्या निबंधाची नववी ओळ आहे, वाघाच्या पिल्लाला बच्चा किंवा बछडा म्हणतात. शेवटची दहावी ओळ आहे, वाघाच्या अंगावर पिवळ्या व काळ्या रंगाच्या पट्ट्या असतात. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला ते खाली कमेंट बॉक्समध्ये लिहून मला जरूर कळवा. त्याचबरोबर तुमच्या आवडत्या प्राण्याचं नाव देखील मला कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.